मुरमुरे. तांदळापासून बनवलेले मुरमुरे केवळ चवच वाढवत नाही, तर आरोग्यही वाढवण्यात चांगली भूमिका बजावतात. कॅल्शियम. एका संशोधनानुसार मुरमुऱ्यात कॅल्शियम आणि पोटॅशियमसारखे पोषक तत्व पुरेशा प्रमाणात असतात. ऊर्जा पातळीत वाढ. मुरमुरे खाल्ल्याने शरीरातील ऊर्जा पातळी वाढते. मुरमुऱ्यात कार्बोहायड्रेट्स भरपूर असतात. निरोगी शरीर. मुरमुऱ्यात लोह, फॉस्फरस, पोटॅशियम, जस्त, कॅल्शियम यासारखी इतर अनेक खनिजे असतात. भरपूर व्हिटॅमिन. याचबरोबर पफ केलेल्या तांदळात B vitamin, thiamine, riboflavin, niacin आणि पॅन्टोथेनिक ॲसिड असते, जे तुमचे शरीर निरोगी बनवते. त्वचेच्या समस्या. संशोधनानुसार मुरमुऱ्यात व्हिटॅमिन बी मुबलक प्रमाणात असते. त्वचेच्या समस्या दूर करण्यासाठी हे जीवनसत्व खूप प्रभावी आहे. वजन नियंत्रित. मुरमुऱ्यात कॅलरीजचे प्रमाण खूप कमी असते, त्यामुळे त्याच्या सेवनाने वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. रोगांपासून संरक्षण. मुरमुऱ्यात भरपूर जीवनसत्वे, खनिजे आणि फायटोकेमिकल्स असतात, जे अनेक रोगांपासून संरक्षण करण्यास मदत करतात. धन्यवाद. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.